AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. मुखेड तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाचा हाहाकार, शेतीचे शंभर टक्के नुकसान. मुक्रमाबाद शहराचा अनेक गावांचा संपर्क तुटला. मुखेड तालुक्यामध्ये दिनांक सतरा रोजी रात्री ढगफुटी सदृश्य पडलेल्या वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पावसामुळे भिंगोली, भेंडेगाव, हसनाळ, रावणगाव, भासवाडी, सांगवी, भादेव आदी गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे तालुक्यातील रावणगाव येथे लेंडी धरणाच्या पाण्यात अचानक वाढ झाल्याने सदरील गावात नागरिक अडकल्यामुळे एनडीआरएफची टीम दाखल करण्यात आली व बचाव कार्य जोरात चालू असल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. देगलूर उदगीर हा राष्ट्रीय महामार्ग बंद झाला असून मुक्रमाबाद पासून जवळच असलेल्या बामणी गावाकडे जाणारा रस्ता व लेंडी नदीवर बांधण्यात आलेल्या मोठ्या पुलाचे एका बाजूचे भराव शंभर ते दोनशे मीटर डांबरी रस्त्यासहित खरडून गेल्यामुळे पाण्याचा प्रचंड प्रवाहाने वाहून गेल्यामुळे मुक्रमाबाद बामणीचा संपर्क तुटला. तर मुक्रमाबाद येथील तरुण शेतकरी बालाजी खंकरे यांचे शेत नदी शेजारी असल्यामुळे या प्रचंड पाण्याच्या प्रवाहामुळे शेतातील गोठ्यात बांधलेल्या चाळीस म्हशी, त्यांची वासरे व तीन गायी, एक ट्रॅक्टर व टीन शेड, कडबा कुटी यंत्र असे वाहून गेले, तर काही जनावरांचा बांधलेल्या जागेवरच पाण्यात तडफडून मृत्यू झाल्याची विदारक घटना घडली आहे. या शेतकऱ्यांचे जवळपास एक कोटीच्या वर नुकसान झाल्याचे शेतकरी बालाजी खंकरे यांनी सांगितले. अक्षराज मीडियासाठी अशोक लोणीकर, मुखेड, नांदेड.
राहणार मुक्रमाबाद, तालुका mukhed, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून आम्ही गेल्या पाच ते सात वर्षापासून शशिकला डेअरी फार्म या अ, संकलन दूध संकलन केंद्राच्या मार्फत आम्ही इथं छोटंसं सुरुवातीला गोठा केला होता, पण नंतर वाढत वाढत आम्ही चाळीस म्हशीपर्यंत गेलो होतं आणि आमचं चाळीस म्हशी होत्या आमच्याकडं आणि तीन गिरगाया होत्या. आणि अ, रात्री स- असा आसमानी संकट आला आमच्यावर की इथं काहीच राहिलं नाही. आम्ही अ, बेरोजगार तरुण असल्यामुळे मी काहीतरी करून दाखवायची इच्छा होती माझी आणि त्या माध्यमातूनच मी हे सगळं केलं होतं. आणि माझं बघून मी जवळपास आमच्या एरियामध्ये दोन अडीचशे लोकांना म्हशी घेऊन दिलेल्या आहेत हरियाणा इथून आणि त्या सगळ्या सगळ्या लोकांचं हे इथं वाढलेलं आहे. पण हे आज आमच्यावरच संकट आलेलं आहे, त्यामुळे शासनाने आणि सर्व आपल्या मित्रमंडळींनी जे काही मदत करता येईल ती मदत करावी. आम्ही रात्री जनावरांना वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आमच्या प्रयत्नाला यश आलं नाही. पाण्याचा प्रवाह इतका होता आणि रात्री लाईट नसल्यामुळे आम्हाला काहीच कळालं नाही. त्यामुळे आम्ही आमचा जीव वाचवण्यासाठी आता बाहेर गेलो आम्ही.
नांदेडमधली स्थिती नांदेडमधली स्थिती नेमकी काय आहे? ढगफुटी झाल्याचा प्रकार घडला.
नांदेडच्या संदर्भात मी सांगितलं की त्या ठिकाणी जवळपास मुक्रमाबाद या भागामध्ये अ, मुखेडमध्ये दोनशे सहा एम एम असा पाऊस पडलेला, म्हणजे ढगफुटी सदृश अशा प्रकारचा पाऊस पडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात अ, त्या ठिकाणी डिस्रप्शन निर्माण झालं आणि लोक खूप मोठ्या प्रमाणात अडकले होते. पण एन डी आर एफने आणि आता मिलिटरी पण तिथे पोहोचली आहे. सगळ्यात जास्त रावणगावमधनं दोनशे सहा आपण लोकांना काढलेला आहे. चार गावांमध्ये विशेषतः लोक फसले, त्यात सर्वात जास्त जिथे फसले होते ते जवळपास बाहेर निघालेले आहेत. बाकी ठिकाणचे लोकांना बाहेर काढणं चाललेलं आहे.